नमस्कार, विष्णू अण्णा फ्रूट मार्केटमधनं मी हारूणभाई बागवान बोलतो आहे. मुसा अबलाल बागवान MEB दुकानात सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यंदाही पहिल्या देवगडच्या आवकचा मान MEB या दुकानात मिळालेला आहे. आणि यंदा लवकर म्हणजे 2-2.5 महिने लवकर आंबा मार्केटमध्ये सांगलीमध्ये दाखल झालेला आहे. ह्याचं कारण असं की गेल्या वर्षी ज्या झाडांना फळ लागलेलं नसतो ते यंदा लवकर येतं आहे, त्यामुळं लवकर आवक झालेली आहे. आणि देवाच्या कृपेनं यंदा वातावरण पोषक आहे. असाच वातावरण जर देवाच्या कृपेनं राहिला तर यंदा आंब्याची आवक भरपूर होईल व लोकांना आंबे भरपूर खायला मिळतील, रेटमध्ये मिळतील अशी अपेक्षा आहे. व यंदा हा जो माल आलेला आहे नामदेव चंद्रकांत धुरी कुणकेश्वर यांच्या बागेतला हा माल आलेला आहे. अजून दुपारनंतर या मालाचे सौदे चालू होतील, चांगला रेट यायची अपेक्षा आहे.